तर मित्रमंडळी, पाऊस पडताना आपण सर्वांनीच पाहिला आहे, पण त्या पावसासोबत आकाशातून गोगलगाई, स्नेल्स, हिंदीमध्ये घोंघे, हे पडताना कधी पाहिलं का? विश्वास बसत नाही ना? पण हे घडलं आहे. हे घडलं आहे आमच्या गावात, आमच्या कळमनुरीमध्ये. हां, याआधी आपल्या भारतामध्ये पावसामध्ये बेडकाचे छोटे छोटे पिल्लं, मासोळ्या यांचा पाऊस झाला आहे, हे पावसातून पडले, हे रिपोर्टेड आहे. पण कधी स्नेल्स नाही, गोगलगाई पडल्या असं काही रिपोर्टेड नाही आणि असं माझ्याही कधी निदर्शनास आलेलं नाही. इंग्लंडमध्ये एका ठिकाणी मात्र असं रिपोर्टेड आहे की बाबा पावसातून गोगलगाई पडल्या आणि रस्त्याने चालणाऱ्या लोकांच्या डोक्यामध्ये, छत्र्यामध्ये, त्यांच्या टोप्यामध्ये या गोगलगाई जमा झाल्या होत्या. तर असं रिपोर्टेड आपल्या भारतात नाही. इंग्लंडमध्ये एका ठिकाणी आणि काही परदेशाच्या आणखीन काही ठिकाणी हे रिपोर्टेड आहे. पण आता हेच आपल्या कळमनुरीमध्ये देखील झालं आहे. तर आमच्या कळमनुरीमध्ये पावसात जवळपास 500 ते 1000च्या संख्येने गोगलगाई पडल्यात. तर चला मग आपण साईटला जाऊ आणि नेमक्या गोगलगाई कुठं पडल्या त्या गोगलगाई डोळ्याने पाहू. तर मित्रमंडळी, आपण आलो आहे कळमनुरी रेस्ट हाऊस या समोरील रोडवर. तर प्रत्यक्षदर्शींनी सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी अक्षरशः गोगलगाईंचा खच पडला होता. खचच्या खच हा पावसातून पडताना त्यांनी पाहिला आहे व हा रस्त्यावरचा खच रस्त्याने जाणाऱ्या येणाऱ्या गाड्यांच्या खाली चुरा होऊ लागला, त्यांच्यामुळे तुडवल्या जाऊ लागला. म्हणून काही जणांनी झाडून या गोगलगाईंना रस्त्याच्या बाजूला केलं. तर रस्त्याच्या बाजूला केल्याच्या नंतर या गोगलगाईंना एक सुंदर असा छान असा आसरा मिळाला आहे. तुम्ही या ठिकाणी बघू शकता, ही एक बंद पडलेली गाडी आहे. त्या सर्व गोगलगाईंनी या बंद पडलेल्या गाडीवरच आपलं घर केलं आहे. या गाडीचे सर्व टायर, या गाडीच्या खालची जागा व रस्त्याच्या खालची जेवढी काही मोकळी जागा आहे, या सर्व मोकळ्या जागेमध्ये गोगलगाईच गोगलगाई आहेत. अक्षरशः आपण अंदाज घेतला तर 500 ते 1000पेक्षा जास्तच गोगलगाई या ठिकाणी आपल्याला दिसतील. तर मित्रमंडळी, हा खूप दुर्मिळ असा प्रकार आहे आणि हा चमत्कार नेमका होतो तरी कसा, यामागं लॉजिक काय, सायन्स काय, चला तर ते जाणून घेऊया. हवा व पाणी यांच्या प्रेशरमुळे निर्माण होणाऱ्या चक्रीवादळामध्ये, थोडक्यात आपण याला हिंदीमध्ये बवंडर म्हणतो, याच्या प्रेशरमुळे हे हलक्या वजनाचे प्राणी अलगद त्या पाण्यासोबत वर उचलले जातात आणि एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी अचानकपणे एक पर्टिक्युलर एकाच ठिकाणी याचा सडा पडतो. अशा वेळेस आपल्याला वाटतं हे ढगातून पडले की काय, आभाळातून सगळे खाली पडतायत, पण असं काही नाही. फक्त पाण्याच्या प्रेशरमुळे, पाण्याच्या वाऱ्याच्या प्रेशरमुळं, चक्रीवादळामुळे हे सर्व प्राणी जमिनीवरूनच पाण्यातून वर उचलले जातात आणि एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी यांचा पाऊस पडतो आणि यालाच आपण ॲनिमल रेनसुद्धा म्हणतो. आता ही झालेली गोष्ट, हा गोगलगाईंचा पाऊस काही जणांनी आपल्या डोळ्यांनी प्रत्यक्षात पाहिला आहे, है ना. तर आपण या प्रत्यक्षदर्शींसोबत डिरेक्टली बोलू, यांचा अनुभव बघू, यांना काय वाटलं.
तर मला सांगा, आकाशातून गोगलगाय पडतात या गोष्टीवर तुमचा म्हणजे भरोसा होता का आधी?
नव्हता बरोबर, पण डायरेक्ट आम्ही बघितलं समोरासमोर.
नव्हता ना? पण तुम्ही प्रत्यक्षात गोगलगाय पडताना पाहिल्यात?
हा हो.
बरोबर. आकाशातून नेमका कुठे पडल्या त्या?
पावसामध्ये पडल्या तिथं गॅरेजच्या समोर पडल्या.
बरं बरं बरं. जसं तुमचं गॅरेज आहे, गॅरेजच्या एक्झॅक्ट समोर समजा गोगलगाय आकाशातून पडल्या.
हा. हा हो, आकाशात पावसात.
बरं, अंदाजे किती असतील त्या?
अंदाजे 500 असतील.
500 गोगलगाय पडल्या समजा.
हो, 500 पण जास्त असतील.
बरं बरं बरं. पूर्ण 500 ते 1000 समजा.
हा हो.
बरं बरं बरं, चालेल चालेल, ठीक आहे. आणखीन अशाच एक प्रत्यक्षदर्शी सोबत आपण बोलू. तर मला सांगा, तुम्ही सुद्धा काल गोगलगाय पडताना या ठिकाणी उपस्थित होते?
हो.
गोगलगाय पडताना तुम्ही पाहिल्यात?
हो.
तर अंदाजे किती गोगलगाय पडल्या होत्या?
500-600 पडल्या.
500-600. आणि तुमचा या गोष्टीवर भरोसा आहे का किंवा आकाशातून बेडकं कधी मासोळ्या किंवा गोगलगाय पडतात असं तुम्हाला कधी वाटलं होतं का?
नाही वाटलं नव्हतं.
पण काल तुम्ही प्रत्यक्षात डोळ्यांनी पाहिलं ना, आता भरोसा मात्र बसलाय ना तुमचा?
हो. हो.
ठीक आहे. तर आकाशातून सुद्धा गोगलगाई पडतात. आणि महत्त्वाची गोष्ट, या ॲनिमल रेनमध्ये, या प्राण्यांच्या पावसामध्ये आत्तापर्यंत बेडूक, त्यानंतर मासोळ्या, त्याच्यानंतर खेकडे, गोगलगाई आणि छोट्या छोट्या सापांची देखील आतापर्यंत नोंद भेटलेली आहे. आपल्याला काय वाटतं कमेंट करून मला नक्की सांगा. आणि आपल्या गावाचं नाव कुठं ना कुठं आलं पाहिजे की नाही, कारण आपल्या गावात गोगलगायांचा पाऊस पडला आहे. तर होऊ द्या, व्हिडिओ पुढं जाऊ द्या आणि कुठं ना कुठं आपल्या गावाची नोंद होऊ द्या. That's it. पुन्हा भेटू.